नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin या योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहे. याचविषयी आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, येणारे जे नवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, काय आहे अपडेट बघूया. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे Mazi Ladki Bahin या योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार आहे, तर त्याच्यामध्ये कोण महिला पात्र असणार आहे? तर मित्रांनो, त्याच्यामध्ये एक नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो की गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावाने असणे गरजेचे आहे, तरच या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर या योजनेसाठी गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावाने असणे गरजेचे आहे. त्यानंतर नंबर 2चा आहे मित्रांनो, राशन कार्डमध्ये एकाच महिलेला हा लाभ मिळणार आहे. जसं की राशन कार्डमध्ये जर 2 महिलांचं नाव असेल आणि Mazi Ladki Bahin या योजनेचे जर दोन्ही महिलांना 1500-1500 रुपये येत असेल तर त्यापैकी एकाच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर की गॅस कनेक्शनचे जे आपण सिलेंडर घेणार आहे त्या सिलेंडरचे पैसे आपल्याला हे अगोदर द्यावे लागतील आणि त्यानंतर हे पैसे आपल्याला DBT मार्फत आपल्या बँक खात्यामध्ये हे जमा करण्यात येईल मित्रांनो. ही झाली 3 नंबर. त्यानंतरचं मित्रांनो, सगळ्यात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलांना 1500 रुपये म्हणजेच 1500 रुपये हे लाभ मिळणार आहे त्याच महिलांना या मोफत गॅस सिलेंडरचाही लाभ मिळणार आहे. ज्या महिलांना या 1500 रुपयाचा लाभ नसेल त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही मित्रांनो. आणि त्यानंतर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गतचे जे लाभार्थी असेल त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर ही एक अशी अतिशय महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो, ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.